नमस्कार मंडळी, टोटल अठरा लाख रुपये बक्षीस असलेलं मोठं मैदान येत आहे. लागा तयारीला. फॉर्च्युनर मैदानानंतर हे मोठं मैदान आहे. टोटल अठरा लाख रुपये बक्षीस आहे. त्यामुळे सर्वां सर्व मालकांचं या मैदानाकडे लक्ष लागलेलं आहे. तर ते कोणतं मैदान, कधी होणार, हे आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेऊया. तर भावांनो, सर्वप्रथम तुम्हाला व तुमच्या परिवाराला वसुबारसच्या खूप खूप शुभेच्छा. आता दिवाळीची सर्व स- सर्व ठिकाणी तयारी चालू झालेली आहे. तर आजचा दिवस वसुबारसचा. तर तुम्हाला पुन्हा एकदा माझ्या परंपरा गावाच्या यूट्यूब चॅनलकडून वसुबारसच्या सर्व मालकांना खूप खूप शुभेच्छा. तर व्हिडिओला सुरुवात करतो. तर हे मैदान कोणतं? वार बुधवार, दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान होत आहे. या मैदानाचं नाव मराठवाडा केसरी दोन हजार पंचवीस. तर भावांनो, येथे बक्षिसाचं स्वरूप बघा कसं आहे. सर्व बक्षीस रक्कम स्वरूपात आहे. तर प्रथम क्रमांकाला पाच लाख रुपये आहे, द्वितीय क्रमांकाला चार लाख, तृतीय तीन लाख, चतुर्थ दोन लाख, पंचमला एक लाख आणि षष्टमला एकाहत्तर हजार आणि सप्तमला एकसष्ट, अष्टमला एक्केचाळीस आणि नवमला एकतीस हजार. हे झाले टोटल सतरा लाख रुपये बक्षीस. म्हणजे पाच लाखाचं मैदान पडलेलं आहे आणि बक्षीस देखील खूप चांगली आहेत. बघा ना, प्रथम पाच लाख, द्वितीय चार लाख, तृतीय तीन लाख, म्हणजे चांगली, जो नंबर घेईल तो लाखात असणार आहे. आणि क्वार्टर फायनलला देखील बक्षिसं आहेत. आणि भावांनो, गट पासला सायकल आहे. जो गट पास होणार त्याला सायकल देखील बक्षीस देणार आहेत. म्हणून हे खूप मोठं मैदान आहे. हे मैदानाचं ठिकाण आहे मौजे जांभली, तालुका फा- पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मौजे जांभली, तालुका फलटण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर हे येथे मैदान भरणार आहे. तर या मैदानाची प्रवेश फी असणार आहे पाच हजार दोनशे, पाच हजार दोनशे प्रवेश फी असणार आहे. आणि मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण एस टी सी लाईव्ह होणार आहेत. आणि समालोचक म्हणून कोण जाणार आहेत? तर प्रवीण घाटे सर, विकास जगदाले सर आणि झेंडा पंच म्हणून आपले धनावडे बापू असतील. त्यामुळे हे टॉपचं मैदान आहे मराठवाडा केसरी चोवीस डिसेंबर दोन हजार पंचवीसला आणि हे ओपनचं मैदान आहे आणि बक्षीस देखील खूप छान आहे. पुन्हा सांगतो, प्रथम क्रमांक पाच लाख, द्वितीय क्रमांक चार लाख, तृतीय तीन लाख, चतुर्थ दोन लाख, पंचमला एक लाख, षष्टम एकाहत्तर, सप्तम एकसष्ट आणि अष्टम एक्केचाळीस आणि नवमला एकतीस आणि क्वार्टर फायनलला देखील बक्षीस आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे या मराठवाडा केसरी मैदानात गटपास गाडीला एक सायकल आहे. म्हणजे जो गटपास होणार त्याला सायकल मिळणार. असं हे मोठं मैदान पडलेलं आहे मराठवाडा केसरी. त्यामुळे या मैदानात सर्व टॉपचे नंदी जाणार आहेत भावांनो. म्हणून मी म्हटलं लागा तयारीला. फॉर्च्युनर मैदानानंतर पुसेगावचं मैदान होणार, पुसेगाव हिंदकेसरी सोळा डिसेंबर. त्याच्यानंतर चोवीस डिसेंबरला हे मौजे जांभलीचं छत्रपती संभाजीनगरचं मोठं मैदान आहे. धन्यवाद भावांनो.